भारत आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड आणि गजापूरमध्ये जी काही घटना घडली तिथल्या अतिक्रमणाचा विशाळगडचा विषय असेल सध्या न्यायप्रविष्ट आहे म्हणून प्रशासन तिथं जी काय कारवाई करत त्याला कुणाचाच विरोध असणार नाही पण विशाळगड सोडून गजापूरमध्ये काल जी घटना घडली मुस्लिम समाजातील आमच्या सर्व समाज बांधवांची घरं उद्ध्वस्त करण्यात आली महिलांना मारहाण करण्यात आली लहान मुलांना मारहाण करण्यात आली गाड्या पेटवण्यात आल्या अशा पद्धतीचं कृत्य या समाजकंटकाने केलेलं आहे आणि ह्या गोष्टीचा मी एम आय एम व सर्व पक्षांच्या वतीनं आज जाहीर निषेध करतो आणि मुळातच या थोड्या दिवसांमध्ये विधानसभेची निवडणूक आहे काही का महिन्यांपूर्वी शाहूराजांना या मुस्लिम समाजानं भरभरून मतदान देऊन निवडून आणलं होतं पण त्यांचेच चिरंजीव छत्रपती संभाजी महाराज आज एवढ्या विरोधात मुस्लिम समाजाच्या कशासाठी चाललेत याचा अभ्यास करण्याची आज वेळ आलेली आहे कारण जर मताचं ध्रुवीकरण ध्रुवीकरण करण्याचा हेतू यांचा असेल तिथून त्यांना आमदार व्हायचा असेल अशा पद्धतीची परिस्थिती ते निर्माण करत आहेत आज मला एक सांगायचं आहे भारत देश अजूनही संविधानावर चालतो भारत देशामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधानच चालतं पण छत्रपती संभाजी महाराजांना इतकी घाई का झाली होती सध्या मोहरमचा काळ सुरू आहे मुस्लिम समाजामध्ये पंजे बसवले जातात मग यांना या कोल्हापूर जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये दंगल घडवायची आहे का यांचा उद्देश काय आहे आणि या सगळ्या गोष्टीचा एक सारांश निघतो की येणारी विधानसभा निवडणूक कुठंतरी डोळ्यासमोर ठेवून मुस्लिम समाजाच्या भावना भडकवून मुस्लिम आणि हिंदू अशी दंगल व्हावी असा प्रयत्न हे लोक करत आहेत का असा प्रश्न निर्माण झालेला आहे म्हणून माझं या महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना एक आव्हान आणि विनंती आहे की ज्या फुले शाहू आंबेडकरांचं नाव या कोल्हापूर जिल्ह्याचा वारसा म्हणून घेतलं जातं त्याच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर अशा अन्यायकारक घटना मुस्लिम समाजावर घडत असतील तर मुस्लिम समाज हा एकटा नाही आहे या सर्व हिंदुत्ववादी समाजकंटकांनी लक्षात घेतलं पाहिजे या मुस्लिम समाजाच्या खांद्याला खांदा लावून आज या महाराष्ट्रातला दलित समाज छातीत ठोकपणे उभा राहणार आहे त्यामुळे मुस्लिम समाज एकटा राहिलेला नाही म्हणून मी सांगतो गृहमंत्र्यांनी तत्काळ यात दखल घ्यावी आणि गृहमंत्र्यांनी सीआयडी चौकशी लावावी म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातली ही जी काय घटना आहे त्या घटनेमागे सूत्रधार कोण आहे या सूत्रधाराचा हेतू काय आहे हे सुद्धा आपण तपासलं पाहिजे या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री बंटी पाटील एक शब्द बोलायला तयार नाहीत विद्यमान पालकमंत्री हसन मुश्रीफ एक शब्द बोलायला तयार नाहीत ते तर दुर्गे पक्षाचा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष आहे मी राहायला मिरजेमध्ये असतो पण तेरा तारखेला औरंगाबादला इम्तिया जलील साहेबांनी नासुद्दीन वर्षी साहेबांनी बैठक घेतलेली होती त्या दिवशी सुद्धा औरंगाबाद मध्ये आम्ही हा विशागड दर्ग्याचा विषय दर उद्या झालेल्या काही घटनांचा विषय कानावं लागला तेव्हा असुदे ओर्शी साहेबांनी स्वतः सांगितलं की तुम्ही पर्सनली जाऊन काय परिस्थिती आहे बघून आपल्या समाजाला तिथं देव परिस्थिती करा आज आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सगळे चांगले स्थानिक लेवलचे नेते आहेत चांगले लेवलचे तुम्ही कार्यकर्ते आहात मला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिले आपण संविधानिक मार्गाने जातोय आपल्यावर अन्याय करणारा एकच विचार करून अन्याय करतो आहे की आपण कधी भडकू आणि ॲक्शनला रिॲक्शन देऊ पण बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आपण जाणारी माणसं आहोत संविधान मानणारी माणसं आहोत जर त्यांनी आपली घरं तोडून फोडून जर असा आपल्यावर अन्याय करत असतील तर मला तुम्हाला सांगायची विनंती आहे की आपण हा उपोषणाचा मार्ग स्वीकारा शांततेच्या आंदोलनाचा मार्ग स्वीकारा शंभर पण आंदोलन तत्या हे केलंच पाहिजे आपण जर कमी आहोत म्हणून जर आपण इथं गप बसायला लागलो तर आपल्याला अन्याय होत राहणार त्यामुळं आपण दगडफेक करून आंदोलन होत आहे असं नाही आपण कायदा हातात घेऊन आंदोलन होतंय असं नाही पण बाबासाहेब आंबेडकरांनी जे हत्यार आपल्याला संविधान महामरण पोषणला बसलो तर सगळ्या जिल्ह्याचं प्रशासन कळायला लागतंय एवढं लक्षात ठेवा विरोधकांनी एक षडयंत्र केलंय या छत्रपती संभाजी महाराजांना निवडणुकीचे डोळे लागलेले आहेत छत्रपती संभाजी महाराजांना मताचं ध्रुवीकरण करायचं आहे खरं तर, तर आम्हाला भेद वाटतो की ज्या छत्रपती शिवरायांनी बारा बलुतेदार आलुतेदार या सर्वांना एकत्र करून महाराष्ट्राचं स्वराज्य निर्माण केलं आणि यामध्ये सिद्धी हिलाल सारख्या व्यक्तीनं स्वतःच्या चार चार तरुण मुलांच बलिदान या महाराष्ट्राच्या आहे त्याचा विसर पडता कामा या महाराजांनी राजकारण जे सुरू केलंय ते तात्काळ आज सुद्धा एवढ्या घटना घडल्यानंतर गट त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झालाय तो गुन्हा चुकीचा दाखल झालाय म्हणून ते पोलीस स्टेशनला गेले हे आम्हाला आता समजलंय पण माझी पोलीस प्रशासनाला जिल्हा प्रशासनाला या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला सगळ्यांना विनंती आणि आव्हान आहे तुम्ही यामध्ये जो काही संविधानिक कायदेशीर मार्ग आहे त्या मार्गातून पळवाट न करता जो कोणी दोषी असेल तो जिल्ह्याचा असो अगर जिल्ह्याच्या बाहेरचा असो त्याच्यावर कडक कारवाई होणं अपेक्षित आहे अन्यथा तात्काळ अटक सुद्धा अपेक्षित आहे अन्यथा या पश्चिम महाराष्ट्रात महाराष्ट्र संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा अपडेट राहा तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा जय हिंद